जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जाकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जाकी पार्वती पिता महादेवा. एक दंत दयावंत चार भुजाधारी. माथे पर तिलक सोहे मूस की सवारी. एक दंत दयावंत चार भुजाधारी. माथे पर तिलक सोहे मूस की सवारी. पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा. लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जाकी पार्वती पिता महादेवा. अंधे को आँख देत कोढ़िन को काया. बांझन को पुत्र देत निर्धन को माया.
अंधे को आँख देत कोढ़िन को काया. बांझन को पुत्र देत निर्धन को माया. सूर श्याम शरण आए सफल कीजे सेवा. माता जाकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जाकी पार्वती पिता महादेवा.
सुख करता की दुःख हरता, सुख करता की दुःख हरता, विघ्न विनाशक गणराया.
विघ्न विनाशक गणराया.
विघ्न विनाशक गणराया.
विघ्न विनाशक गणराया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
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 तुम्ही येता घरी आम्हा वाटे मजा, तुम्ही जाऊ नका आम्हा मिळते रजा. तुम्ही येता घरी आम्हा वाटे मजा, तुम्ही जाऊ नका आम्हा मिळते रजा. घ्या मोदक लाडू तुम्हाला, द्या बुद्धी थोडी आम्हाला.
द्या मोदक लाडू तुम्हाला, द्या बुद्धी थोडी आम्हाला.
सुख करता की दुःख हरता, सुख करता की दुःख हरता, विघ्न विनाशक गणराया.
विघ्न विनाशक गणराया.
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास प्रसिद्ध पुण्यातील श्री श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिराची मराठीतून माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे एक प्रसिद्ध मिठाई व्यावसायिक होते, ज्याच्या नावावर पुण्यातील एक प्रसिद्ध गणपती मंदिर आहे. हे मंदिर अठराशे त्र्याण्णव मध्ये स्थापन झाले आणि तेव्हापासूनचे हे श्रद्धास्थान बनले आहे, जिथे हजारो भाविक दरवर्षी भेट देतात. विशेषतः गणेशोत्सवाच्या काळात हे मंदिर महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे सार्वजनिक गणेश मंदिर आहे. दगडूशेठ हलवाई यांच्याबद्दल. एक, दगडूशेठ हलवाई हे एक मिठाई विक्रेते हलवाई होते. दोन, त्यांनी अठराशे त्र्याण्णव साली गणपतीची मूर्ती स्थापन केली, ज्यातून या प्रसिद्ध मंदिराची सुरुवात झाली. मंदिराचा इतिहास आणि महत्त्व. एक, या मंदिराची स्थापना अठराशे त्र्याण्णव साली झाली आणि ते गणेशाला समर्पित आहे. दोन, हे मंदिर दरवर्षी लाखो भाविकांना हे मंदिर आकर्षित करते आणि ते पुण्यातील एक श्रद्धास्थान आहे. तीन, या मंदिराला अनेक प्रतिष्ठित व्यक्ती भेट देतात आणि महाराष्ट्रातील मुख्यमंत्रीही वार्षिक गणेशोत्सवासाठी उपस्थित राहतात. चार, गणेशोत्सवाच्या काळात येथे मोठ्या संख्येने दर्शनासाठी भाविक येतात. सध्याची स्थिती. एक, दगडूशेठ हलवाई गणपती हे महाराष्ट्रातील एक महत्त्वपूर्ण सार्वजनिक गणेशोत्सव मंदिर बनले आहे, असे ई सकाळने म्हणले आहे. दोन, मंदिराच्या मुख्य गणेश मूर्तीच्या सुमारे एक कोटी रुपयांचा विमा उतरवला गेला आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर हे गणेश उत्सव समर्पित असलेले हे हिंदू मंदिर आहे. मंदिराला दरवर्षी लाखाहून अधिक भेट देतात. या मंदिराच्या भक्तांमध्ये अनेक प्रतिष्ठित व्यक्ती, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचा समावेश होतो, जे वार्षिक दहा दिवसाच्या गणेश उत्सवासाठी येथे उपस्थित राहतात.
मंदिराच्या मुख्य गणेश मूर्तीचा रुपये दहा लक्ष डॉलर दोन लाख बावीस हजार रकमेचा विमा उतरवला गेला आहे. हे मंदिर एकशे तीस वर्ष जुने आहे. दोन हजार सतरामध्ये या मंदिराने आपल्या गणपती मंदिराची एकशे पंचवीस वर्ष साजरी केली. सन अठराशे त्र्याण्णव श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे त्या काळातील एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. श्रीमंत व सत्यशील प्रस्थ होते. पुण्यातील बुधवार पेठेतील दत्त मंदिर म्हणजेच त्यांची राहावयाची इमारत होती. त्या काळी पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या मुलाचे देहावसान झाले. त्या घटनेने ते स्वतः आणि त्यांच्या पत्नी सौ लक्ष्मीबाई हे दोघेही दुःखी झाले. दरम्यानच्या काळात त्यांचे गुरु श्री माधवनाथ महाराजांनी त्यांचे सांत्वन केले व त्यांना धीर देत सांगितले की आपण काही काळजी करू नका, आपण एक दत्ताची आणि एक गणपतीची मूर्ती तयार करा व त्याची रोज पूजा करा. ही दोन देवते आपल्या मुलांप्रमाणे सांभाळा. भविष्यात जसे आपले अपत्य आपल्या मातापित्यांचे नाव उज्ज्वल करते, त्यामुळे ही दोन देवते तुमचे नाव उज्ज्वल करतील. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेठजींनी दत्तांची एक संगम रवरी मूर्ती व गणपतीची मातीची मूर्ती बनवून घेतली. ह्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली होती आणि त्यावेळी परिसरातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई, बाबूराव गोडसे, भाऊसाहेब शृंगारी, श्री मोरजा सेठ गाडवे उर्फ काका हलवाई, नारायणराव बाजेवाले उर्फ काका हलवाई, नारायणवाले बाजेवाले उर्फ जाधव, नारायणराव भुजबळ, रामाराव बुटलेल, गणपतराव विठोजी शिंदे, सरदार परांजपे, शिवरामपंत परांजपे, गोपाळराव रायकर, नारायणराव दरोडे या सर्व सर्व थरातील लोकांनी या समारंभाला हजेरी लावली होती. गणपतीची ही पहिली मूर्ती शुक्रवार पेठेतील अकरा मारुती मंदिरात ठेवलेली आहे व तिची नित्य नियमाने पूजा चालू असते. सन अठराशे शहाण्णव सन अठराशे चौऱ्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. सन अठराशे शहाण्णव साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली व तिचा उत्सव होऊ लागला. दरम्यानच्या काळात श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांचे निधन झाले, परंतु त्यांनी सुरू केलेली गणेश उत्सवाची परंपरा त्या परिसरातील नागरिकांनी व तत्कालीन कार्यकर्त्यांनी पुढे सुरू ठेवली. त्या काळी हा गणपती भावलीच्या हौदाचा सार्वजनिक गणपती म्हणून ओळखला जात होता. या उत्सवाचे व्यवस्थापन सुवर्णयुग तरुण मंडळ करीत होते. सध्या ही मूर्ती आपल्या कोंढवा येथील बाबूराव गोडसे पिताश्री वृद्धाश्रमातील मंदिरात आहे. सन एकोणीसशे अडुसष्ट सन अठराशे शहाण्णव साली बनवलेल्या मूर्तीची अवस्था थोडी जीर्ण झाली होती. त्यामुळे सन एकोणीसशे सदुसष्ट साली आपल्या दगडूशेठ हलवाई गणपतीच्या अमृत महोत्सवानिमित्त सुवर्णयुग तरुण मंडळाचा प्रताप गोडसे आदींनी गणपतीची नवीन मूर्ती बनवण्याचा संकल्प केला व त्यासाठी कर्नाटकाचे प्रसिद्ध शिल्पकार श्री शिल्पी यांना पाचारण केले. त्यांच्याकडून लहान मातीची मूर्ती नमुना म्हणून करून घेतली. बाळासाहेब परांजपे यांनी ती कार्यकर्त्यांना ती मूर्ती प्रोजेक्ट करून मोठ्या पडद्यावर दाखवली व सर्वानुमते ती आधीच्या मूर्तीसारखीच असल्याची खात्री पटल्यानंतर मोठ्या मूर्तीचे काम प्रत्यक्षात सुरू झाले. पूर्ण मूर्ती तयार झाल्यानंतर श्री शिल्पी यांनी त्या काळी जे ग्रहण झाले त्या दिवशी संगम घाटावर ग्रहण संपेपर्यंत देवाची आराधना केली, गणेश यंत्राची पूजा केली व त्यानंतर ज्या ठिकाणी मातीची मूर्ती तयार केली होती त्याच ठिकाणी येऊन विधिवत धार्मिक गणेश याग केला व त्यानंतर ते सिद्ध श्रीयंत्र मंगल मूर्तीच्या पोटामध्ये सर्व समक्ष ठेवले. शिल्पी यांनी जमलेल्या लोकांना या मंगल मूर्तीची तुम्ही सर्वांनी नित्यनियमाने पूजा करा व त्यांचे शेवटपर्यंत पावित्र्य राखा असे सांगितले. त्या काळी ही मूर्ती बनविण्याचा खर्च सुमारे अकराशे पंचवीस रुपये आला होता. हा गणपती लोकमान्य टिळक यांच्या काळात बसवला होता. या गणपतीच्या नित्यनियमाने श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट स्थापन झाला. हा ट्रस्ट समाजोपयोगी कामांना मदत करण्यात अग्रेसर आहे. श्रीमंत दगडूशेठ गणपती ट्रस्ट मिळालेल्या देणग्यांमधून परोपकारी कार्य करतो आणि महाराष्ट्रातील श्रीमंत ट्रस्ट आहे. ट्रस्ट पुण्यातील कोंढवा येथे पिताश्री नावाचे वृद्धाश्रम चालवते. हे घर रुपये पंधरा दशलक्ष डॉलर एक लाख ऐंशी हजार खर्चून बांधले गेले आणि मे दोन हजार तीन मध्ये उघडले गेले. त्याच इमारतीत ट्रस्ट चारशे निराधार मुलांना घर आणि शिक्षण प्रदान करते. ट्रस्टद्वारे प्रदान केलेल्या इतर सेवांमध्ये पुणे जिल्ह्यातील आदिवासी पट्ट्यांमध्ये गरिबांसाठी रुग्णवाहिका आणि आरोग्य दवाखान्यांचा समावेश आहे.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता त्याची पार्वती, पितामह देवा.